मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कधीकधी आपल्याला निद्रानाश होतो, म्हणजे आपल्याला झोप लागत नाही. झोप लागते तर कधीकधी आपण झोपेमध्ये अस्वस्थ असतो. कितीही आपण बेडवर पडून असलो तर आपल्याला झोपेबाबत समाधान मिळत नाही. आपल्याला असं वाटते की आणखी झोप बाकी आहे, आणखी माझी झोप व्हायची आहे. असेच आपण झोपेबाबत चिंतातूर होत असतो आणि निद्रानाश असाच वाढत जातो. आपल्याला असाच जास्त निद्रानाश वाढत जातो तर याचे कारण आहे की आपण त्यावेळी असेच स्वतःला मनातून सूचना देत असतो की मला झोप येत नाही, मला झोप लागत नाही, माझी झोप उडालेली आहे. तर अशी आपण चिंता करत असतो आणि यातून झोप आपली आणखी आणखी उडत जाते. म्हणजेच कारणीभूत आहे आपले मन आणि मनातील त्याबाबतचे विचार. आपण जेवढाही असाच विचार करत जाऊ की झोप लागत नाही, झोप लागत नाही किंवा माझी झोप उडालेली आहे, असा विचार जेवढाही प्रगल्भ होत जाईल तर आणखी निद्रानाशाची पातळीही उच्च स्तराची होत जाईल. मित्रांनो, नक्कीच लक्षात आलं असेल, निद्रानाश होण्यामागे आपलीच चिंता ही कारणीभूत ठरत असते. आपण जर या चिंतेला, अशा विचारांना कमी केले तर नक्कीच निद्रानाश हा कमी होऊ शकतो आणि आपल्याला चांगली झोप येऊ शकते. झोपेची समस्या आपली मुळातून पूर्ण होऊ शकते किंवा झोपेची चिंता आपल्याला यासमोर उद्भवणार नाही. मित्रांनो, हा नक्कीच विचार करा आणि हा प्रयोग करून बघा, नक्कीच आपल्याला सुद्धा असेच लक्षात येईल. मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.